Good evening ma'am, कशा आहात तुम्ही?
अरे छान आहे मी, तू कशी आहे?
मी पण छान आहे. सहज तुमची आठवण आली म्हणून म्हटलं का भेट घेऊन यावं बा मॅडमची.
हा. हा, अच्छा.
मॅडम, तुम्ही भीमा कोरेगावला भेट दिली ना?
हो हो, दिली ना.
हां, तर मॅडम प्लीज तुम्ही मला तुमचे अनुभव सांगाल?
आपण तसं मागे थोडंसं बोललोय की मी हॉटेलमधनं गेले, मग हॉटेलला गेले, मग टॅक्सीतनं गेले, मग टॅक्सीवाला बोलला की बुवा त्या महार स्तंभाकडे जायचंय का तुम्हाला?
जायचं आहे का? हो.
मग मी तर कधी गेलो नाही. आणि मग तो तिकडे आला, मला म्हणाला की तुम्ही जाऊन या, आम्ही तिथेच थांबतो.
हो.
पण तो पण नंतर आला आमच्या मागे आणि प्रदक्षिणा त्याने घातली. इथपर्यंत मी तुला सांगितलंच होतं.
हो हो हो.
पण माहितीये का, जेव्हा आपण शिदनाक वाचला तेव्हा तीव्रतेने त्या ठिकाणी जायची इच्छा खूप जास्त प्रबळ होती. आणि लॉकडाऊनच्या काळा जस्ट सुटल्यानंतर आम्ही तिथे गेलो आणि त्यामुळे तिथे काही खूप रश नव्हता, पण म्हणजे शांततेने सगळं अगदी छान बघता आलं.
हां हां.
ओबेलिक्स जे आहे, ओबेलिक्सच्या भोवती जे आहे म्हणजे विजयस्तंभाच्या भोवती एक असं त्यांनी <clears throat> म्हणजे स्टील गार्ड तयार केलेलं आहे, जेणेकरून त्याचं प्रोटेक्शन झालं पाहिजे. लोक नाही तर काही पण खोरखार करतात.
खो खो हो, खोरखार करून ठेवतात.
आणि तिथे कंटिन्युअस पोलिसांचा बंदोबस्त असतो 24 तास.
हां.
आणि <clears throat> ते प्रोटेक्शन खूप जबरदस्त आहे त्या ओबेलिक्सला. पण आपण गेल्यानंतरच तिथे पहिली स्लाइड कोणती दिसते माहितीये का तुला? बोल.
नाही ना, सांगा ना तुम्ही.
Role.
Role, okay okay ma'am.
role.
हां, तिथे जे रोल ऑफ ओनरची स्टाईल आहे ती स्टाईल म्हणताय का तुम्ही?
हो हो हो.
त्याबद्दल बोलताय का मॅम? मग त्या
तिथे गेल्याबरोबर आपल्याला रोल ऑफ ऑनरची टाईल दिसते.
हां हां.
ती जी आहे ती स्वातंत्र्यानंतर लावण्यात आलेली आहे त्या ठिकाणी.
हां हां.
आणि पुन्हा हॉर्स इंडियन आर्मी यांनी ती लावलेली आहे.
हां.
1965 आणि 1971 मध्ये भारत पाकिस्तानमध्ये जे युद्ध झालं, त्यात जे शहीद लोक होते, ज्यांना परमवीर चक्र वगैरे मिळालेलं आहे, त्या लोकांची नावं तिथे हायलाईट केलेली आहे.
युद्ध झालं. हां. हां हां.
तर काही लोक तेव्हा नाराज पण झाले होते की हे कसं काय बुवा वगैरे वगैरे म्हणून.
हां हां हां.
पण एनी how, हा जो ओबेलिक्स होता हा ऍक्च्युअली शहीद लोकांना ऑनर देण्यासाठीच तयार झालेला होता.
हां हां.
आणि हे पण इंडियन आर्मीतले जे लोक आहे हे आमचे भारतीयच आहेत, तर त्यांची नावं तिथे बघितल्यानंतरही आपल्याला अभिमान हा वाटायलाच पाहिजे.
अगदी बरोबर.
पण माहितीये का, लोक जेव्हा जातात त्यांना शिदनाकची स्टोरी माहीत असते आणि ते लोकांना सगळ्यात आधी गेल्याबरोबर असं वाटतं की आपल्याला तिथे तेच दिसायला पाहिजे, त्यामुळे ते कदाचित थोडे नाराज होत असतील.
हो हो.
मी पण गेल्यानंतर मला थोडंसं वेगळंच वाटलं, पण मला माहिती होतं वाचून, त्याच्यामुळे मला काही खूप आश्चर्य नाही वाटलं त्या ठिकाणी.
हं, हं.
मग <clears throat> तिथे जे कुंपण आहे त्या कुंपणाच्या एका ठिकाणी दगड होता, तिथे मी बसले आणि विचार करत राहिले की भाई लढले कसे असतील.
आणि एक वेगळंच आपल्याला तिथे पूर्वजांचं जे अटॅचमेंट असतं ते तिथे अनुभवायला मिळतं. आपण तिथे त्या मातीशी आपले म्हणजे भावना जुळायला लागतात. आपण फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला ते वाचलेलं युद्ध दिसायला लागतं आणि <clears throat> आपण एक वेगळ्याच विश्वात तिथे गेल्यानंतर चाललं जातो.
अगदी बरोबर.
होतं काय की जेव्हा खूप जण मॉबमध्ये तिथे जातात तर त्यांना काही त्याचे अनुभव येत नाही, पण आपण जेव्हा एकटं जातो आणि शांत रीतीने बसतो तेव्हा खरोखर त्या ठिकाणी काहीतरी वेगळं अनुभवायला मिळतं, है ना.
येत. बरोबर. हो.
आणि माहिती आहे का, तिथे <clears throat> अशी मोठमोठी चिंचेची झाडं आहेत, 4-5 चिंचेची झाडं आहेत आणि ती झाडं आहेत की नाही ती खूप वर्षाची तिथे डिकेट्स त्यांनी बघितलेलं आहे, शतकं त्यांनी बघितलेलं आहे, कदाचित युद्ध त्यांनी बघितलेलंच असलं पाहिजे. त्याच्यामुळे कसं आहे ना, त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की आपण विचारावं, तुम्ही युद्ध बघितलं का? <laughs> आणि खरं असं बोलतील असं वाटतं की सांगतील आपल्याला की नाही हो इथे असं असं काहीतरी घडलेलं आहे.
कदाचित ती झाडं पण आपल्याला असं बोलतील असं आपल्याला जाणवतंय. हां.
खूप वारा आला तेव्हा आणि खूप जास्त त्या झाडाला अशा मोठमोठ्याला चिंचा लागलेल्या होत्या, त्या अशा पटपट पडल्यात. आणि मग आम्ही <laughs> हो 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 बघितलेलं आहे.
म्हणजे त्यांनी तुम्हाला प्रत्यक्ष सांगितलं का हो, बघितलं आहे.
मग आम्ही चिंचा उचलल्या, मग मी तो जो आमचा ड्रायव्हर होता त्याला पण दिल्या.
हं, हं.
त्याला पण एक वेगळा अनुभव आला तिथे आल्यानंतर. तो बोलला कारमध्ये आम्हाला, टॅक्सीमध्ये, म्हणजे की म्हणे बरं झालं म्हणे मी तुमच्यासोबत आलो, नाही तर मला असं वाटलं नाही की मी कधी इथे येणार आणि बघणार.
येणार, बघणार. हां.
ॲक्च्युअली ते कसं आहे, त्या ठिकाणी लोकल लोकांना महार स्तंभ म्हणून माहीत असल्यामुळे इतर लोक थोडेसे कट ऑफ होऊन जातात, पण जेव्हा ते तिथे येतात आणि त्यांना कळतं की नाही बा इथे सगळ्या लोकांचा सहभाग होता, तर त्यांना सुद्धा एक वेगळा आनंद त्या ठिकाणी मिळतो आणि त्यांना सुद्धा असं वाटतं की मन भरून येतं आणि तेवढ्याच आदराने ते त्या ठिकाणी ते झुकतात आणि हे सगळं बघितल्यावर बरं वाटतं आपल्याला.
हां, हां. हां.
ॲक्च्युली एक सर्व धर्म समभाव जो आहे की नाही तो त्या ऑबेलिक्सच्या आजूबाजूला असायला पाहिजे, राहायला पाहिजे, कारण तिथे सगळेच जण आहेत, सगळेच जण आहेत.
सगळेच, बरोबर, सगळेच जण आहेत.
त्याच्यामुळे एक वेगळा छान अनुभव त्या ठिकाणी <laughs> येतो. आणि तुला सांगू का, भीमा नदी सांगे जगाला शूरवीरांची गाथा, भीमा नदी सांगे जगाला शूरवीरांची गाथा, 834 पुरून उरले, 834 पुरून उरले मिरवताहेत स्तंभावर, असं काहीतरी त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आणि एक चांगली अनुभूती मिळते. आणि या ठिकाणी आपण इथे भीमा कोरेगावचं आता आपण थांबवू.
हो, हो, नक्कीच. मॅम, तुम्ही गेले तर तिथले काही क्षण मला दाखवू शकाल? मी या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दाखवेल.
हो, हां हां हां, मी सुद्धा त्या अपलोड करेल तिथे.